नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मासाचा प्रारंभ व शेवट, काय खावे किंवा काय खाऊ नये, कोणकोणते व्रत करावे, तसेच चातुर्मासात पाळावयाचे नियम हे पाहिले आहे. तर गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मासाची माहिती पाहिली आहे. चातुर्मास 6 जुलै 2025 पासून सुरू झाला व शेवट हा कार्तिकी एकादशीला होतो. त्यालाच आपण प्रबोधिनी एकादशी म्हणतो. चातुर्मासात कोणतेही शुभकार्य केले जात नाहीत. शुभकार्य म्हणजे लग्न, गृहप्रवेश, मुंज किंवा आणखीन कोणतेही. तर हे आपण शुभकार्य तुलसी विवाहाच्या नंतर करू शकतो. चातुर्मास हा 4 महिन्यांचा असतो. पण आपल्याला माहिती आहे का, भगवान विष्णू 4 महिने शेषशय्येवर म्हणजेच झोपेत का असतात? चला तर मग यामागचे आपण कारण पाहूया. त्यापूर्वी आपण माझ्या Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. एक कथा आहे ज्याचा की संबंध चातुर्मास आणि भगवान विष्णूच्या वामन अवताराशी आहे. असुरराज बळीने विश्वजित यज्ञ करून देवराज इंद्र यांना पराजित केले आणि तिन्ही लोक ताब्यात घेतले. ऋषी कश्यप आणि त्यांची अर्धांगिनी आदिती हे आपले पुत्र देवराज इंद्र यांना मदत मिळावी यासाठी श्री विष्णूंकडे गेले आणि फलस्वरूप श्री विष्णूंनी आदिती देवींना आश्वासन दिले की ते त्यांचे पुत्र होऊन जन्म घेणार आणि असुरराज बळीला पराजित करणार. आणि असं झालं. भगवान विष्णू यांचा 5वा अवतार हा वामन अवतार आहे. असुरराज बळी हे दानपुण्य करण्यात खूप विश्वास ठेवत असे आणि ब्राह्मणांचा आदर करत असे. एकदा असुरराज बळी यज्ञ करत असताना भगवान विष्णू वामन अवतारात त्या ठिकाणी पोहोचले. ते ब्राह्मणांचा आदर करत असे. एकदा असुरराज बळी यज्ञ करत असताना भगवान विष्णू वामन अवतारात त्या ठिकाणी पोहोचले. ब्राह्मणाला बघून बळीने त्यांना विचारले की तो त्यांची काय सेवा करू शकतो. तेव्हा भगवान विष्णूंनी दान मागितले आणि दानामध्ये 3 पावले भूमीची मागितली. राजाने ती मागणी स्वीकारली आणि भगवान विष्णूंच्या लहान वामन अवतार शरीराचे राजाने ती मागणी स्वीकारली आणि भगवान विष्णूच्या लहान वामन शरीर अवताराचे विस्तार होऊ लागले आणि त्यांनी 3 पावले भूमीमधून एक पाऊल पूर्ण धरती, दुसऱ्या पावलात स्वर्ग घेतले आणि जेव्हा तिसरे पाऊल ठेवण्यासाठी त्यांना जागा उरली नाही तेव्हा त्यांनी बळीराजाला विचारले की आता तिसरं पाऊल कुठे ठेवू?
तेव्हा बळीने स्वतःचे डोके पुढे केले आणि म्हणाले, तिसरं पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. बळीचे हे उत्तर ऐकून वामन प्रसन्न झाले आणि विष्णूच्या स्वरूपात प्रकट होऊन बळीला वरदान दिले. वरदान दिले की तो पाताळलोकावर राज्य करू शकतो. बळीने भगवान विष्णूंना त्यांच्यासोबत पाताळलोकात राहण्याची विनंती केली. विष्णूने ही विनंती स्वीकारली. पण देवी लक्ष्मीसह सर्व देवतांना काळजी वाटली. देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना पाताळलोकातून मुक्त करण्यासाठी एक युक्ती केली. आपल्याला माहीत आहे की राजा बळी हा खूप दान पुण्य करत होता आणि त्याला आपण जे काही मागितले तो तो द्यायचा. तेव्हा देवी लक्ष्मीने एक गरीब स्त्री बनून राजा बळीकडे जाऊन त्याला आपला भाऊ मानून राखी बांधली आणि त्या बदल्यात भगवान विष्णूंना पाताळातून मुक्त करण्याचे वचन मागितले. भगवान विष्णूंना आपल्या भक्ताला निराश करायचे नव्हते, म्हणून त्यांनी बळीला वरदान दिले की तो आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिकी शुक्ल एकादशीपर्यंत पाताळलोकात निवास करतील. म्हणून या 4 महिन्यात भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये राहतात. म्हणून हे 4 महिने संपूर्ण विश्वाचा कारभार हे भगवान भोलेनाथ यांच्यावर असतो. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सणावारांची माहिती, व्रतवैकल्ये, पूजाविधी, किचन टिप्ससाठी आणि कहाण्या यासाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.